हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर इथे बघा, मी आणि देवांश चाललो होतो देवांशच्या काकीकडे, म्हणजेच माझ्या मोठ्या जाऊबाईंकडे. तर अंबरनाथवरून मी रिक्षा पकडली आणि मग नंतर ट्रेनमध्ये डायरेक्ट. तर नशिबाने ट्रेनला अजिबात गर्दी नव्हती, त्याच्यामुळे एक नशीब चांगलं होतं, कारण की देवांशला घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे गर्दी असती तर मग माझं काही खरं नसतं. आणि त्यात एकटीने ट्रेनचा प्रवास देवांशला घेऊन म्हणजे तर मला फारसं काही जमत नाही. तर मग ट्रेनमधून उतरलो आणि मग तिथून डायरेक्ट रिक्षा करून वहिनींच्या घरी. तर हे बघा, मी घरी पोचले होते, तर वहिनी इथे जेवण करत होत्या, म्हणजे स्वयंपाक करत होत्या.
आई बोला, हाय करा, हाय.
तर इथे बघा, दुपारी आमचं सगळं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आईस्क्रीम पार्टी करत होतो. तर देवांशची आईस्क्रीम खाऊन झाली होती आणि तो त्याच्या आजीला सतवत होता, म्हणजेच की इरेजर वगैरे. त्याला इरेजर जाम आवडतात आणि त्याची आजी नेमकी त्याला इरेजर घेऊन आली होती, म्हणून त्याचा आनंद काही गगनात मावत नव्हता. तर जेवून वगैरे आम्ही जरा झोपलो. मग संध्याकाळ झाली, मग असंच गप्पा टप्पा करत 11 वाजता आम्ही तिथून निघालो होतो. बराच उशीर झाला होता. हे बघा, हा तुम्हाला इरेजर दाखवतोय. हां, तो तुम्हाला सांगत होता की असं नॉवेल्टीमध्ये भेटतात, जाऊन घ्या, हां, असं तो सांगत होता. पण मी काही तो आवाज ठेवलेला नाही आहे, कारण खूपच गोंधळ होता, म्हणून मग मी आवाज कट केला.
बाय.
तर इथे बघा, रात्री आम्ही जेवण वगैरे करून रात्री 11 वाजता निघालो. तर वहिनी म्हटल्या की जेवण करूनच जा आता. मग म्हटले जेवण करूनच जाऊयात. मग जेवण करून आम्ही रात्री 11 वाजता तिथून निघालो. तर सार्थकला वगैरे बाय केलं आणि मग आम्ही तिथून निघालो. बराच उशीर झाला घरी पोचायला, 12 वाजले होते.
माईक घेतला? हा, माईक घेतला? चालेल.
तर देवांश मला विचारत होता माईक घेतला का, तर त्याचं असं होतं की माईक विसरलीस, विसरू नको असं त्याचं म्हणणं होतं की माईक घे. तर बघा इथे घड्याळामध्ये 11 वाजले होते आणि 11 वाजता आम्ही निघालो होतो तिथून. तर तुम्हाला इथला थोडासा परिसर दाखवते हा, बघू दिसतंय का, कारण की दिसत नव्हतं, रात्र होती त्याच्यामुळे. तर हे बघा. तर चला आता बाय, पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा, काळजी घ्या, बाय.